अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आता खूप जण करताय, न घाबरता करताय, खूप चांगली गोष्ट आहे. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आपण जेव्हा तीन दिवसाचं करत असताना जर दोन दिवस अनुष्ठान पूर्ण झालं आणि तिसऱ्या दिवशी जर प्रॉब्लेम आले तर आपण काय करायचं, हा खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करावे. खूप छान आणि मन प्रसन्न होतं. तसंच व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान खूप जण करताय. एकवीस दिवसाचं अनुष्ठान करू नये, कारण की एकवीस दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन व्हायला पाहिजे, बाहेरचं खाणंपिणं बंद व्हायला पाहिजे, आपले डोळे आपले ह्या विचार असतात ते कंट्रोल राहायला पाहिजे. म्हणून एकवीस दिवसाचं न करता तीन दिवसीय व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायला आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मागचे व्हिडिओ आपण बघावे, त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान. आपण सांगितलं शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा शुक्रवार, शनिवार, रविवार. मग खूप जण म्हणतात दादा मग कधी बसायचं, गुरुवार रात्री बसायचं का शुक्रवार रात्री बसायचं? तुम्हाला जर शुक्रवारी बसायचं असेल, शुक्रवारी बसायचं तर शुक्रवारच्या रात्री बसायचं साडे अकरा वाजता. गुरुवारी बसायचं असेल तर गुरुवारच्या रात्री बसायचं साडे अकरा वाजता, रात्री साडे अकरा वाजता बसा. शुक्रवार, शनिवार, रविवार, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी. थोडीफार माहिती अजून सांगतो की जेव्हा व्यंकटेश स्तोत्र आपण वाचतो तेव्हा खूप जण म्हणतात मग निळे वस्त्र पाहिजे, असं असं काहीच नाहीये. शुद्ध अंतःकरण पाहिजे, मन पवित्र पाहिजे आणि अनुष्ठान करताना मनातली भीती नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचं, न घाबरता अनुष्ठान करावं. अनुष्ठान करताना आजूबाजू कोणी पाहिजे का, असलं तर चांगली गोष्ट आहे. अनुष्ठान करताना बालाजी महाराजांचा फोटो असला पाहिजे, लक्षात ठेवा. असंच अनुष्ठान नाही करायचं, बालाजी महाराजांचा फोटो ठेवायचा, कळस मांडा कळस मांडा. परत अनुष्ठान करताना खाली आसन पाहिजे, आपली जपमाळ पाहिजे, धूत वस्त्र पाहिजे, सवळ्यामध्ये अनुष्ठान करायचं. रात्री अकरा साडे अकरा वाजता आंघोळ करायची, छानपैकी आंघोळ करायची, आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर अंग पुसायचं, धोती असेल, जीन्सची पॅन्ट, रात्रीचे कपडे घालून अनुष्ठान करायचं नाही. महिलांनी गाऊनवर अनुष्ठान करायचं नाही, खूप लेडीज करताय म्हणून म्हणतोय मी, महिलांनी गाऊनवर करायचं नाही, प्रॉपर साडी घाला, सवळ्यामध्ये करायचं अनुष्ठान.
पुरुषांचा अगोदर सांगतो, पुरुषांनी धोतर, सवळं, लुंगी हे घालायचं. आंतरवस्त्र घालायचे नाही पुरुषांनी, नाही घालायचे. सवळं घालून छानपैकी धोतर घालायचं, सवळं घालायचं, लुंगी घाला, सवळं घाला, धोतर घाला, छानपैकी बसायचं. महिलांनी कुंकू, हळद कुंकू, हातामध्ये बांगड्या असेल, डोक्यावर पदर असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार करायचं. ड्रेसवर करायचं नाही, गाऊनवर करायचं नाही, पॅन्ट शर्टवर करायचं नाही. खूप जण म्हणतात ना, दादा आम्ही खूप अनुष्ठान केले, फळच नाही भेटलं. फळ कसं भेटणार? तुम्ही जर व्यवस्थित वस्त्रानुसार केलं नाही तर कसं फळ भेटणार आहे? छानपैकी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार साडी असेल याप्रमाणे घालायची. सवळ्यामध्ये करा अनुष्ठान. आपलं आसन पाहिजे, दिवा चालू पाहिजे, बालाजी महाराजांचा फोटो ठेवायचा. एकवीस कॉईन घ्यायचे हातामध्ये, कॉईन कोणतेही घ्या, मोजून घ्या कॉईन. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायचं. अनुष्ठान करताना पहिल्या दिवशी हातामध्ये गंध अक्षता फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या. एक तीन दिवसीय व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आम्ही असं करतोय, बालाजी महाराजांना म्हणायचं, तुमचं नाव गोत्र घ्यायचं, तुमची मनोकामना म्हणायची आणि पाणी सोडून द्यायचं, बस, दुसरं काहीच नाही. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, दुसऱ्या दिवशी नाही करायचं, नंतर नाही करायचं. तीन दिवसीय तीन रात्री आहे, रात्री बारा वाजता आम्ही संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करणार आहोत असं म्हणायचं, पाणी सोडून द्यायचं. सगळ्यात पहिले महाराजांचा जप घ्या, आपल्या गुरुमंत्राचा जप घ्या. डॉट बरोबर बारा वाजता सुरू करून द्यायचं. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः, मोठ्याने म्हणायचं व्यंकटेश स्तोत्र, लक्षात ठेवा. आपल्याला व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणायचं आहे, तर व्यंकटेश स्तोत्र टोटल ओव्या आहेत पंधरा, तर आपल्याला ओव्या म्हणायच्या आहे वीस वेळा. वीस वेळेपर्यंत आठव्या ओळीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि एकवीसव्या वेळा पूर्ण पंधरा वेळा पंधराव्या ओवीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. म्हणजे वीस वेळेस आपल्याला फक्त आठवी ओळ जिथं संपते तिथपर्यंतच म्हणायचं. खूप जण म्हणतात दादा असं का बरं अर्धवट सांगताय तुम्ही? अर्धवट नाहीये, आठव्या ओळीपर्यंतच व्यंकटेश स्तोत्र आहे. नवव्या ओवीपासून फलश्रुती आहे. प्रत्येक वेळा फळ मागायचं का आपल्याला? हे द्या, ते द्या, ते द्या, काही गरज नाही. संस्कृतमध्ये आठव्या ओळीपर्यंत, आठवी ओळ जिथपर्यंत आहे तिथं वीस वेळा वाचायचं आपण अखंड. सर्वदेविक शरणम सर्वदेविक देवतम सर्वदेव शिखामणी इथपर्यंत वीस वेळा वाचायचं. वीस वेळा, वीस कॉईन, एकवीस कॉईन घ्या, एक एक कॉईन करायचे, एक कॉईन हातामध्ये घ्यायचा, म्हणायचं ठेवून द्यायचं, म्हणायचं ठेवून द्यायचं. हे झालं वीस वेळा. एकवीस वेळेस पूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. तुम्ही म्हणणार दादा हे का बरं सांगताय, जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगतोय. हे केलं आपण.
आरती करायची, देवीची आरती करा, कारण की बालाजी महाराजांसोबत देवी पण येत असते. एकवीस वेळा वाचन झाल्यावर एकदा श्री सुक्त घ्या, आरती करून घ्या देव बालाजी महाराजांची, आणि नंतर देवीची एक आरती घ्या, दोघांची पण आरती घ्या, कारण की जिथं नवऱ्याचा सन्मान होत असतो तिथं बायको येत असते, लक्षात ठेवा. म्हणून दोघांची आरती करायची. दुर्गा दुर्गट भारी घ्यायची एक आरती, एक किंवा देवीची लक्ष्मीची आरती घ्या आणि बालाजी महाराजांची आरती घ्यायची. ह्या आरती झाली, कर्पूर गौरम घ्यायचं, आरती ठेवून द्यायची, दर्शन घ्यायचं, सगळं काढून ठेवायचं आणि रात्री झोपी जायचं. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर, बदाम, काजू काय तुम्हाला ठेवता येईल ते फळं जे असेल ते ठेवा. तीन दिवसामध्ये उपास करायचा नाही, तीन दिवसामध्ये बाहेरचं कोणाचं खायचं नाही, पाणी पण नाही प्यायचं, तीन दिवसामध्ये नॉनव्हेज खायचं नाही, तीन दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं. हे लक्षात ठेवा. या नवीन नवीन गोष्टी, ह्या ज्या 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 गोष्टी लोक मला विचारतात ते ते सांगतोय मी. ब्रह्मचर्याचं पालन करायचं तीन दिवस. तीन दिवसामध्ये कोणाचा तीन दिवसामध्ये कोणाला रागवायचं नाही, तीन दिवसामध्ये चिडायचं नाही, तीन दिवसामध्ये वाईट बघायचं नाही, मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ बघायचे नाही किंवा कोणत्या गोष्टी बघायच्या नाही, वाईट गोष्टी बघायच्या नाही, मनामध्ये वाईट विकार आणायचे नाही, मन कंट्रोल ठेवायचं. हे झालं आपलं पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, किंवा दुसऱ्या <clears throat> दुसऱ्या दिवशी कोणाला जर प्रॉब्लेम आला, महिलांचे मासिक प्रॉब्लेम असेल, कोणाला वृद्धी सुतक आलं तर काय करायचं, आपला हा प्रश्न होता. काय करायचं? वृद्धी सुतक जर आलं, जर तुमचा पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला आणि महिलांना काही प्रॉब्लेम आले, मासिक प्रॉब्लेम आले, समजा बायकोला जरी आले असेल तरी नवऱ्याने सेवा करायची नाही, लक्षात ठेवा. मासिक प्रॉब्लेम आला असेल, तुम्ही जर वाचन केलं, दुसऱ्या दिवशी आला असेल तर तुम्ही पूजेला हात लावायचा नाही. तुमचे सात दिवस पूर्ण होईपर्यंत हात लावायचा नाही. सात दिवस झाल्यानंतर मग परत पहिल्यापासून अनुष्ठान चालू करायचं, कधी लक्षात ठेवा. किंवा तुमचे दोन दिवस अनुष्ठान केलं तुम्ही, तिसऱ्या दिवशी तुम्हाला झोपच लागली, झोप लागली, अनुष्ठान गेलं, मग काय करायचं? परत चौथ्या दिवशी करायचं का? नाही, तुम्हाला परत पहिल्यापासून अनुष्ठान करायचं आहे. आता हे मी तुम्हाला कोणत्या पुस्तकातून वाचून सांगत नाहीये, हे आमचे पूर्वज होते, आमच्या घरामध्ये आमची कुलदेवता बालाजी महाराज आहे, आमचे आजोबा पंजोबा हे सगळं करायचे, त्याच्यातून आम्ही ज्या गोष्टी आहेत त्या शिकलेलो आहे, त्याच्यातून मी तुम्हाला सांगतोय. नाही तर पहिले सगळं एकवीस दिवसाचंच करायचे, तीन दिवसात तुम्हाला कोणी सांगतच नव्हतं. तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान खूप कमी लोकांना माहिती आहे, ज्यांचं कुलदैवत बालाजी महाराज. आणि प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, जसं दत्त महाराज तसं बालाजी महाराज दर्शन देत असतात. आपला जर तिसऱ्या दिवशी जरी प्रॉब्लेम आला, तिसऱ्या दिवशी जर राहिला आपलं, तर तुम्हाला पहिल्यापासून नंतर पहिल्यापासून अनुष्ठान करायचं, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार मग चौथ्या दिवशी करतो, नाही चालत.
पहिल्यापासून अनुष्ठान चालू करून द्यायचं. महिलांचे प्रॉब्लेम, वृद्धी, सुतक ह्या गोष्टी. परत आता तुमचे तीन दिवस, पहिला दिवस झाला, दुसऱ्या दिवशी समजा आज पहिला दिवस झाला आपला, रात्री बसलो आपण झोपू गेलो, दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं, आरती करायची. बालाजी महाराजांना तांदूळाची खिचडी असते, तांदूळ असतो ना, तांदूळाची खिचडी साधी करायची, ती बालाजी महाराजांना खूप आवडते. तांदूळाची खिचडी करायची, आरती, नैवेद्य आरती करायची सकाळी. हा झाला दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी पण रात्री करून घ्यायचं. जेव्हा तुमचं अनुष्ठान तुम्ही बसणार आहे, साडे अकरा वाजता आंघोळ करून बसणार आहे, तोपर्यंत झोपायचं नाही. तुम्ही म्हणणार दादा आम्ही झोपतो आणि मग उठतो, नाही, तो बसून राहा, जप करा, नामस्मरण करा, काही तुमचे काम करा, झोपायचं नाही. तीन दिवसाच्या अनुष्ठानामध्ये वायफळ बडबड करायची नाही. तीन दिवसाच्या अनुष्ठानामध्ये बाहेरचं कोणाचं खायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, गादीवर झोपू शकता किंवा घोंगडीवर झोपा. तीन दिवसामध्ये मन पवित्र ठेवा. तीन दिवसामध्ये ताण घ्यायचा नाही. तीन दिवसामध्ये चिडचिड करायची नाही. दुसरा दिवस झाला आपला, तिसरा दिवस झाला, तिसऱ्या दिवशी परत नैवेद्य आरती करायची. नैवेद्य आरती तिसरा दिवस झाला समजा, आज समजा तिसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवशी रात्री साडे अकरा वाजता तुम्ही आंघोळ करून बसले, वाचन झालं, आरती करायची. आणि नंतर चौथ्या दिवशी काय करायचं, मग चौथ्या दिवशी तर अनुष्ठानाचं उद्यापन करायचं. कसं करायचं, बालाजी महाराजांचे फोटो फोटो ठेवायचे. बालाजी महाराजांना खडी साखर असेल, फुटाणे गुळ असेल, फुटाणे असेल, गुळ फुटाणे खडी साखर, त्याच्यासोबत तुम्ही तांदळाची खिचडी हे बालाजी महाराजांना दाखवा. हे खूप आवडतं बालाजी महाराजांना. आपण जे एकवीस कॉईन घेतलेले ते कॉईन पण समोर ठेवायचे. ते समोर ठेवल्यानंतर ते समोर ठेवायचे, ते समोर ठेवल्यानंतर काय करायचं, आपण आरती करायची, नैवेद्य आरती करायची. ते झाल्यानंतर उद्यापन करण्यास झाल्यानंतर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र देऊन टाकायचं. आपलं अनुष्ठान पूर्ण होतं. खूप कमी लोकांचं अनुष्ठान पूर्ण होतं, नाही तर अशा खूप लोकांचं अनुष्ठान पूर्ण होत नाही. खूप अडथळे येतात. महिलांना मासिक मासिक धर्म येत असेल आणि ज्या घरामध्ये खूप जणांचा असा प्रॉब्लेम आहे, ज्या घरामध्ये महिलांना जर मासिक धर्म आला आणि पुरुष जर अनुष्ठान करत असेल तर त्यांनी अनुष्ठान बंद करायचं. कारण की महिलांच्या हाताने तुम्ही जर जेवण करत असाल, काही खात असाल, तुम्हाला चालत नाही ते, म्हणून अनुष्ठान बंद करायचं. नंतर करायचं सात दिवस झाल्यानंतर परत पहिल्यापासून करायचं. हे अनुष्ठान कोणीही करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तुमचं पूर्वपुण्य पाहिजे, तुमचं मन निर्मळ पाहिजे, मनामध्ये कोणतीही वासना नाही पाहिजे आणि कोणत्या कामासाठी नाही करायचं कधी, लक्षात ठेवा. काम तर होत राहील तुमची, कामाचा काही विषय नाही. मनापासून महाराजांना म्हणायचं, महाराज मला हे आयुष्यात अनुभवायचंय. आणि प्रत्येकाने रात्री बारा वाजता एकदा अनुष्ठान करायला पाहिजे, त्याचा अनुभव घेतला पाहिजे. खूप छान अनुभव आहे त्याचा, एक प्रकारची एनर्जी आहे.
फ्रेश होतो माणूस डायरेक्ट. अंगावर एक प्रकारचे शहारे येतात, मन पवित्र होतं, मनामध्ये कोणतीही भीती राहत नाही. आणि जर प्रत्यक्ष दत्त महाराजांनी किंवा मग स्वामी महाराजांनी तुम्हाला दर्शन जर दिलं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. म्हणून महाराज जरी म्हणजे बालाजी महाराज जरी समोर आले काही नाही काही मागू नका त्याला, फक्त दर्शन घ्या. दार खिडक्या असं काही वाजत नाही, ते डोक्यातून काढून टाका. काही वाजत नाही, दाराने वाजत आणि खिडक्याने वाजत, हे लोकांचा भ्रम आहे. आपण सामूहिक अनुष्ठान केलेलं आहे, परत एकदा काही जमलं तर सामूहिक अनुष्ठान आपण घेऊ. म्हणून या पद्धतीने प्रत्येकाने जर काही असा मध्ये अनुष्ठान करताना जर मध्ये काही प्रॉब्लेम आला तर परत सात दिवसानंतर परत चालू करायचं, परत सलग करायचं नाही. सात दिवसानंतर परत नवीन पहिल्यापासून सुरुवात करायची, मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही. या पद्धतीने साधं आणि सोपं अनुष्ठान आपण करू शकता. अनुष्ठानाचा जास्त बहु करायचा नाही. आपण अनुष्ठान करतोय हे कोणाला सांगायचं नाही. तुम्ही स्टेटसवर ठेवणार, इथं ठेवणार, तिथं ठेवणार, काही गरज नाही. कुठं सांगायचं नाही. आपण अनुष्ठान केलं डाव्याला उजव्या कळलं नाही पाहिजे, असं अनुष्ठान करायचं. कोणाला सांगायचं नाही अनुष्ठान. अनुष्ठान करताना दार खिडक्या उघडे ठेवा, फक्त आपला मेन डोर मेन डोर असतो तो बंद ठेवा, बाकी सगळं उघडं ठेवलं चालतं. लाईट लावला तरी चालतो. अनुष्ठान करताना व्यंकटेश स्तोत्र हे मोठ्याने वाचावं, मनातल्या मनात व्यंकटेश स्तोत्र वाचायचं नाही, लक्षात ठेवा. मनातल्या मनात व्यंकटेश स्तोत्र वाचायचं नाही, मोठ्याने व्यंकटेश स्तोत्र वाचावं. अनुष्ठान करायच्या अगोदर तुम्ही रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायचा सराव करावा. पुस्तक हातामध्ये घेऊन व्यंकटेश स्तोत्र वाचावं. नुसतं मोबाईलवर लावलं आणि तुम्ही ऐकता नाही, व्यंकटेश स्तोत्र पूर्ण वाचावं. आणि याचा जो आलेला अनुभव आहे तो प्रत्येकाने अवश्य मला कमेंट करून लिहावा. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.